वक्फ बोर्ड अध्यक्ष समीर काजींची जालना मनपा कार्यालयात बैठक. जालन्यातील वक्फ मालमत्तेचा उपयोग लोकांना आणि वक्फ बोर्डाला कसा होईल याचा विचार करण्याची गरज, वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काजी यांनी अधिकाऱ्यांना सूचना. जालना शहरातील वक्फ बोर्डच्या मूलभूत विषयाच्या अनुषंगानं महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयात राज्यमंत्री दर्जा असलेले वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर गुलाम नबी काझी यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी शिवसेना नेते आमदार अर्जुन खोतकर यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र वक्फ मंडळाचे राज्यमंत्री दर्जा असलेले अध्यक्ष समीर गुलामनबी काझी हे आज सकाळी जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी जालना महानगरपालिकेची आढावा बैठक घेतली. या बैठकीच्या अनुषंगानं वक्फ मालमत्तेचा उपयोग लोकोपयोगी व्हावा, वक्फ कायद्याच्या तरतुदीप्रमाणे कामकाज कसं करता येईल आणि त्याचा फायदा जनतेला किंवा वक्फ बोर्डला कसं देता येईल, त्याचबरोबर जालना शहरातील स्थानिक विषयाच्या अनुषंगानं महावीर मंगल कार्यालय, मास्टर कृष्णाराव फुलंब्रीकर नाट्यगृह, शामाप्रसाद मुखर्जी गार्डन, हातवनचा विषय, त्याचबरोबर जालना शहरातील भाग्यनगरचा विषय अशा मुद्द्यांवरही आढावा बैठक घेण्यात आली. या आढावा बैठकीला महाराष्ट्र वक्फ मंडळ राज्यमंत्री दर्जा असलेले अध्यक्ष समीर गुलामनबी काझी, जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर, जालन्याचे SDM Harkal, महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, जालना तहसीलदार छाया पवार, उपायुक्त नंदा गायकवाड, सहाय्यक आयुक्त अपर्णा जाधव, विष्णुभाऊ पाचफुले, फिरोज लाला, भाऊसाहेब घुगे, शेख नजीर, निखिल पगारे, जाफर खान, महानगरपालिकेतील अधिकारी, अभियंता, कर्मचारी वर्ग आदींची प्रामुख्यानं उपस्थिती होती.
लोकोपयोगी वक्फ कायद्यातील तरतुदीप्रमाणे कसं करता येईल आणि त्याचा फायदा जनतेला किंवा वक्फ बोर्डाला कसा देता येईल याबाबत एक सुरुवात जी केली, सर्वप्रथम मी त्यांना धन्यवाद देतो. आणि आजच्या बैठकीमध्ये जे काही विषय चर्चेले गेले ते विस्तृत असे आमदार साहेबांनी सांगितलेले आहेत. आणि जे काही विषय आहेत वक्फ बोर्डाच्या स्तरावरचे, आमचेही काही विषय होते वक्फ बोर्डाला अडचण येणारे, त्याच्याबद्दल पण माननीय कमिशनर साहेब आणि आमदार साहेबांनी पण आम्हाला मदत करण्याची हमी दिली आणि आमच्याकडून जे काही लोकांना उपयोग होईल त्या बाबतीत सर्वतोपरी कायद्यातील तरतुदीप्रमाणे मदत करायचं आम्ही आश्वासन दिलेले. आणि जे प्रकरण कोर्टात आहे त्या कोर्टामधून कसे विधी व न्याय विभागाचा सल्ला घेऊन ते त्याच्यामध्ये बाहेर काढून ते कसं त्याला डेव्हलप करता येईल त्याबद्दलही आमची चर्चा झाली.
काय आढावा घेतला?
दोन तीन विषय वक्फ बोर्डाकडं पेंडिंग होते महानगरपालिकेचे.
त्यामध्ये थोडीशी स्पष्टता यावी म्हणून माननीय चेअरमन, माननीय नामदार, आमचे मित्र अध्यक्ष समीर काजी यांना या ठिकाणी आम्ही बोलवलं होतं. ते आलेत आणि दोन तीन गोष्टी म्हणजे एक तर महावीर मंगल कार्यालय असेल, मास्टर फुलंब्रीकर नाट्यगृह असेल, शामाप्रसाद मुखर्जी गार्डन असेल, हातवांचा विषय असेल आणि भाग्यनगरचा एक विषय होता. या 4-5 विषयाला धरून या बैठकीचं आयोजन केलं होतं. मास्टर फुलंब्रीकरच्या संदर्भामध्ये आम्हाला प्लॅनिंग करायचं, त्या संदर्भामध्ये वक्फ बोर्डाने NOC त्या ठिकाणी त्यांचं काही म्हणणं नाही असं त्यांचं म्हणणं आलं. परंतु शामाप्रसाद मुखर्जी उद्यानावर कोर्टाचा स्टे आहे. त्या संदर्भामध्ये वरिष्ठ पातळीवर मुंबईला विधी विभागाची ते त्या राय घेणार आहेत, त्यांचं म्हणणं घेणार आहेत आणि विधी विभागाचं म्हणणं आल्यानंतर त्या शामाप्रसाद मुखर्जी उद्यानावरती निश्चितपणे पुढं जाता येईल. परंतु हे 2-3 विषय जे महत्त्वाचे होते, एक तर माननीय आयुक्तांनी फिल्टर बेडचा विषय त्या ठिकाणी मांडला होता. त्या भागात राहणारे लोक वक्फच्या नावाखाली तिथं राहतात आणि जागा सोडत नाहीत. तर आज माननीय चेअरमन साहेबांनी क्लिअर केलं की ती जागा वक्फ बोर्डाची नाही, ती जागा महानगरपालिकेच्या मालकीची आहे आणि महानगर रेकॉर्डवर सुद्धा ती महानगरपालिकेच्या मालकीची आहे. त्यामुळं त्यांनी त्या संदर्भामध्ये कोर्टात गेल्यामुळं ते कोर्टामध्ये आपलं म्हणणं त्या ठिकाणी मांडतील. भाग्यनगरच्या भागामध्ये एक छोटासा पॅच आहे, त्या पॅचवर गार्डन करावा असा प्रकारचा प्रस्ताव माननीय आयुक्तांचा होता. त्याही संदर्भामध्ये चेअरमन साहेबांनी NOC दिलेली आहे आणि हे 4-5 विषय हे मार्गी लागलेले आहेत.